ससुराल तुम्हें जाना पड़ेगा,
जा ससुराल.
दस दिन दस दिन उधर रहना पड़ेगा.
चलू ना संगे. तर नमस्कार मंडळी, ही आमची तयारी खंय तरी जावशी जावची आसा. तर आमी चल्ला गावद्याक. तर ताई चल्ला घराक, म्हणून ताई ना सगळं मेकअप बिकअप करूक बसलेला. कशाक ते माणसं जरा वळखाक पण होई ना, घाबरता नाही म्हणून मस्तपैकी मेकअप करूक बसलेला. तितक्यात ना मी पण ताईच्या बाजूक बसलेलो आहे आणि बाजूक बसल्या बघा सगळेजण काय काय बोलत होते. तितक्यातच बाजूला आयला तर सगळे सगळे पसरला. पसरल्याबरोबर ना ह्या बा आजूबाजूच्यांका एवढी मजा वाटली ना, त्या रागाच्या भरात चार हेंका गाळी घातले. चार गाळी घातल्याबरोबर ताईचा काय उठान त्यांना पळाला. ता काय नाही ना तोंड दाखवला नाही. शेवटी आम्ही तयारी केला. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललो नरडव्या घोलानवाडीत ताईच्या घराकडे जाऊन येता देवाच्या पाया पडान.
ऐना ठेव गं संकेत डिकी डिकी डिकी.
तर ताई आणि बघा शिरगावच्या बाजारपेठेत थांबले हं. काहीतरी खाऊ घेऊन जाऊ का ना, तर काहीतरी खाऊ घेऊन थांबले. दीदीला एक झूम झाला तर बघा. आणि सर आणि पप्पा वरती होय गेले होते.
माझं ते टा तकडे नेऊन टाकले नी टाक टाकतो. किती टाकणार? तीन.
काय माहिती एवढे होतील थोडाच नेऊचा.
का नाही मी असं सगळं.
त्या तर बघा आता आपण आता आपण कनेडीत पोचलाव. कणकवलीत ना जवळजवळ वीस एक किलोमीटर असा कनेडी. आणि कनेडीत ना तरी अर्धो पाऊण तास लागत आपल्याक जाईपर्यंत. तर कनेडीचा मार्केट बघून घ्यावा तुम्ही. आताशी तुमका गर्दी येत वाटतली, कारण सगळे मुंबईवाले आणि इल्ले असतात ना, त्याच्यामुळे.
मुंबईवाले उतरले ना.
मग केळी बिळी व्हायचं सांग बघ काय ता.
केळी कोण खाता?
ही बघ, ही बघ, हय.
फळ खूप असा.
ही बघ दिर्बादेवी भाट दुकान कणकवली. <laughs>
अरे हा ना तिरुपती मंदिर.
होय होय, आपण एकदा गेलेला होते तसं नाही, पण मधलं स्टॉप बघायचो भाट दुकान.
भाताचं दुकान.
हय खंय तरी होता, हय खंय तरी हा दुकान गेला वाटत पाटी.
काय दा
भजी बिजी
भजी नको बाय.
मग काय समोसा वडापाव.
जय श्रीराम.
ए राईट मारूचो हा.
अकडे खालती या साईड
हो तकडे ना तकडे होय
होय
अकडे.
त्या साईड.
ह्या वरती ह्या खालती.
मला असं आठवतंय की आम्ही तिकडेच गेलेलो. बरोबर. I I
हा माझ्या झोपणे होय झोपे होय.
संकेत ह्या खालती हा या खालती.
हा बघ बिअर शॉपिंग.
बिअर शॉपिंग काय बिअर घेऊया
आमचा बघा काय ता केळी बिळी पण तरी बघा.
हा खय काय.
काय आता भाऊजींच्या घरात खाऊ आणलाच खावचा लागतं वाटतं. आंबे खाऊया. काहीतरी मिळेल का आम्हाला?
बिल सफरचंदा बिफरचंदा घेऊन गेलो इथं इलो आहे ना.
मिळेल काहीतरी मिळेल का? मिळेल. दिरबा नगर संकेताकडे दिरबादेवी फेमस आहे वाटतं रे.
होय होय.
यांची दिरबादेवी असतात का?
या नरडालाचा धरण आहे एकदम असं मोठोच्या मोठो प्लांट आहे ह्यो.
ह्या धरा ना. पावसात एक मस्त वाटतं मित्रांनो.
पावसात भारी आम्ही एकदा इलेला जेव्हा व्लॉगिंग सुरुवात केला ना
हे रस्तो गेल्यानी
हे तकडे ना गेलो नक्की
नवीन नवीन तेव्हा आम्ही
आकडे जाकडे जातो.
बरोबर आहे ना रे?
आकडे होय होय असेच गेलेलो आपण मागच्या टायमिंगला.
होय.
आणि मोठे मोठे डोंगर बिंगर आणि
आणि अगदी वाटेत बोर्डा सांबर दिसेल, चिता दिसेल, गवारेडा दिसेल.
सांबर म्हणजे सांबर.
ते रे आपण बघितलेलं ते.
इडली सांबार नाही रे,
कुठे जाताना ते शावनी?
उंटी.
उटी. उटीला जाताना
ये.
गेला बियर. हा
मोठे मोठे डोंगर दिसतात ते बघा, भारी वाटत. ए उतरा या फोटो काढूया सेल्फी, मग तोच एक थंबनेलला टाकू बरोबर पडत. हे बघा नदीत पाणी आ, आई नदीत पाणी आ. मग ह्यांच्याकडे पाण्याचा काही तोटो नाही अजिबात.
ते बघा
एकदा विचारू केलंस ना तो.
माका नाही माहिती आहे ना पो.
वाव
म्हणजे किती होता?
वाव नाईस.
वाव.
मला वाटतं तू शाळेत तेव्हा पहिलीच होता असेल.
हय मातीचो रस्तो होतो तेव्हा माहित ना शावनी.
नाही गो शाळेत तेव्हा नर्सरी ज्युनियर
होय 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 मस्त डोंगर बिंगर.
आता ह्या उतरान गेला ना की तो ब्रिज लागत.
गेली गेली
बापरे कशी ती लोक या ह्याच्यात ना कडकडीत उन्हात ना चलतोच.
मम्मी तिच्या आणि बोलत होती की मला डायरेक्ट सिनियरला टाका.
ही नदी आहे, ही सुख नदी आहे.
हो मस्त पाणी असतं तेव्हा भारी असतं.
पावसात ना एवढा भारी वाटतं ना इकडे मस्त पाणी बिणी.
अहो मासे बिशे असतात
हो
पण आता काय पाणी नाही आहे इकडे.
छोटे छोटे.
सुख नदी आहे सगळे.
तुला ते
शोते शोते
एकदा आम्ही पावसात इल्ला लय भारी वाटत होता.
तू
शोधू शोधू तुझ्यासारखी.
ही मोटू आहे.
दीदीची एक्साइटमेंट बघू शकतास.
दीदीला ठेवणार आहोत आम्ही दोन दिवस. दोन दिवस दोन रात्री.
पाच दिवस
राहीन असं
राहील.
राहीन नको.
दहा दिवस राहशील?
किती किती बाबू.
दहा.
बाबू दीदीच्या डोक्याचा परिणाम झालेलो असा.
आता ठेवा नंतर बघू.
यो यो बोर्ड बघा, यो बोर्ड ह्या मनान तुमका कळात की आम्ही खंय खंयच्या जंगलात दिला असू.
होय मग मग कधी
काय हो
आणि ताई ताई मागे बोंबाटताचा माका खय लगीन करून दिलास, खय लगीन करून दिलास.
खंय दिला लगीन केला यात मोठा म्हण.
<laughs>
नवरं पण नाही.
नाही तर नवरो पण नाही मिळाला असतं.
ताई दिद काय बाबू?
हे बघ काय सांगता काय तुका नवरो पण नाही गावलो.
आता तू मामाच्या पंक्तीत बसलेला दिसला असता.
वाडी नाही नाही नाही,
जुना स्टॉप आहे हा.
ए देवा,
हे डबे बांधले नाही पैसे मिळासाठी.
माहिती आहे एकदा आम्ही इल्ला होत्या बघला हो ना तो.
आता आहे ना कसं रे
पैसे नव्हते.
हे हे चौकोन डबे.
चलो चलो गाडी खाली करो, गाडी खाली करो, चलो चलो. दिद्या काय हॅप्पी येतात, हॅप्पी हॅप्पी.
हे घे.
अरे बाबा माझ्या सर दाखव.
थर दाखवूया गाडीवर काय जमा झाले आहेत ते.
पाण्याची बॉटल हवी हा.
ह्यो बॅग बिग घेऊन इल्लो आहे काय काय शायनिंग मारू टोपी
ए, हवी आहे का?
ए लाव दुसरो.
देव.
हा, आतमध्ये.
माझी बॅग तिथे.
ए दीदी टकले आंबे घे आजी.
<laughs> आजी आंबे घे बाबू. दिद्या तू टाकल्यावर घेऊन येऊ खरा म्हणजे
हो
लिओ
आजी तुझी ना.
नको ही बॅग दे दे.
नको बॅग कशाला?
अरे साडी बिडी आहे नको बॅग.
काय आणलं ना हो, ताईन काय काय आणलं बघता उघडून ना.
आम्ही काय काय खावतो बघतोय जाऊन.
ए चिकटू नको गाडीला,
मस्त पाव ठेव खावा मग.
बंद कर.
जात नाही खाली.
चांगलीच नाही.
अरे बंद केलंस तरी धूळ पडता.
दूर दाखव त्याला काळं व्हायला होईल. बुजबुज केलं येतोय.
ये बच्चीवाली,
मामाकडे दे.
ये मामा बच्चीवाली.
कसला गरम होता.
अप्पा लागली तर पाण्याची बॉटल भरून ठेवली.
हम्म हम्म बरं केलंस एक बॉटल घेतलीस ते.
Thank you Babu.
तेव्हा ती बॉटल संपली.
प्यारी दीदी अब जाएगी अपने घर को, ससुराल तुम्हें जाना पड़ेगा.
जा ससुराल.
दस दिन दस दिन उधर रहना पड़ेगा.
मोठ्यानं चलू जात ना संगे.
खंय दिलास गो ताईक?
आमका तरी काय माहिती होता.
हे दादा सरद सटाकलो ना हेच पडतील आंबे.
काय कशी?
लावलेलं नाही तो असो धर.
नाही असंच ना.
हा भजींचा घर.
गाडी वरती ठेवलास का?
वरती ठेवला, खालतीला माहितीच नाही.
खालती येता गाडी येता ना गाडी
तकडे वरती गाडी वळता तकडे घेतला.
काय हो?
काय म्हणतास, बरी आहे ना तब्येत? काय खात रे?
घर.
घर घर आहे
बघा हो.
घर आहे. होय होय होय.
बघा खाऊन.
एवढे काय खास नाही आहेत पण ते.
कापो कापो जा खा जा दीदी.
रसाळ तो नाही मग खालाच.
घरी खाऊया घरी.
तुमच्या घरातून आम्ही फणसाचा आनंद घेतोय बघा.
फणसावर तुटान पडली बघा.
फणस पण भारी हा.
कापो मस्त नाही.
कापू मस्त फणस भेटलो बघा. आणि डोंगर केवढे मोठे मोठे आहेत बघा.
तकडे आहे ना दिसाचे नाही.
ही काय बॉटल काय बाई एवढं बॉटल
तकडे हो डोंगरच मागे.
हे बॉटल दे.
दिद्या दिद्या
एवढे गोड नाही.
तिकडे हा.
बोललं जातात.
जास्त नको खाऊ.
वळलं जाता हा तो फणसाच्या घराकडे वळलं जाता.
चिकनच ठेव बंद केलं.
बाबू खया.
तो एकदम मागे त्याच्या जागेवर गेलो तू.
चला आता आम्ही जाता इकडनं निघतो.
बाबू जा हा. हा गे बा काय खाऊक नाही गे भात.
काय काय नको.
काय खाऊ गया?
चला तर आम्ही मस्तपैकी निघाला ताईच्या घरात जेवला बिवला आणि आणि आमचा थोडा गाडीचं काम करूचा होता, मग आम्ही तिकडून निघाला. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मग तुम्ही चॅनलवर नवीन येतास तर चॅनल सबस्क्राईब करूक विसरू नको. आणि एक आताचे ना मे महिन्यातले मस्त मस्त व्हिडिओ तुमका असेच येत राहतले होत, तर तेही व्हिडिओ बघूक विसरा नको. आणि तुमच्याकडे पण अशीच मजा मस्ती असता काय मे महिन्यात, तर पण सांगा. तर चला बाय बाय, जय सद्गुरू.